सुरू आहे, तुम्ही गाव भेट दौरा देत आहात. या लढाईमध्ये सायकोलॉजिकल जनता तुमच्याशी किती टक्के कनेक्ट झाली आहे असं वाटतं?
शंभर टक्के. कारण का गावभेट दौऱ्याच्या मागचा मुद्दा हाच आहे की लोकांच्या मनात एक जो रोष आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तो दिसून येतोय. त्यांना व्यक्त करायचं ती प्ला ती व्यासपीठ मिळत आहे जी कोणी त्यांना देत नाही, कारण का बी जे पीचे लोक तर गावभेट दौरा करत नाही आहेत, कारण का एवढा रोष आहे. आणि म्हणून आम्ही त्या माध्यमातून जो शेतकऱ्यांना होणारा त्रास, मागच्या दहा वर्षात जो त्यांना त्रास झाला आहे, जो युवकांना नोकऱ्यांची चे शब्द आश्वासनं दे देण्यात आले पण एक पण नोकरी गावात मिळाली नाही आहे. आज पाणीची पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे दुष्काळात, नियोजनाअभावी टँकर्स पण या ठिकाणी पोचत नाहीत आणि म्हणून एकंदरीत ग्रामस्थांचा रोष दिसून येतोय सत्ताधाऱ्यांच्या विरोधात.
तुमच्या जाहीरनाम्यात तुम्ही अनेक विकासाचे मुद्दे उपस्थित केले, तरी दुसरीकडून भाजप मात्र असं म्हणतंय की भाजपचे उमेदवार म्हणतात की मी विकासाच्या मुद्द्यावर लढणार. थोडंसं कुठंतरी कॉन्ट्रास्ट वाटत
नाही, भाजपच्या उमेदवारांनी सुरुवातच विकासाच्या मुद्द्यावरून भरकटून केलेली. आम्ही त्यांना खरं तर ट्रॅकवर आणलं, कारण का आमची कॅम्पेन होती मुद्द्याचं बोलाओ. आणि मी जे पत्र त्यांना लिहिलेलं त्याच्यात पण मी स्पष्ट सांगितलेलं की ही मुद्द्यांवर, कामावर निवडणूक झाली पाहिजे. आणि त्यांची नेहमीची एक पद्धत असते की कामं झाली नाहीत ना दहा वर्षात, म्हणून ती कॅम्पेन भरकटून दुसरीकडे नेण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. तेढ निर्माण करण्याचे विषय असतील, मागचं काहीतरी उकरून काढण्याचे विषय, मुद्द्यावर ते कधीच बोलत नाहीत. आणि आत्ता पण तुम्ही बघा दहा वर्ष त्यांनी काहीच सोलापूर जिल्ह्यासाठी केलं नाही. त्यांचे दोन खासदार तुम्ही निवडून पाठवले, लोकांनी एवढा विश्वास दाखवला पण लोकांचा विश्वासघात केला. दुसरं काही भाजपने मागच्या दहा वर्षात.
काही सोलापूरच्या पाणी प्रश्नासाठी दुहेरी दुहेरी पाईपलाईनसाठी कायम आपण आग्रही राहिलेला आहे, ते कामही आता प्रगतीपथावर आहे. परंतु सोलापूर जिल्ह्याला सातत्याने दुष्काळाच्या दोन तीन वर्षातनं झळा सहन करावं लागतात. आज पंढरपूरच्या नदीकाठच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. पंढरपूर शहर असेल, सांगोला शहर असेल, यांचा जो जिथून पाणी पुरवठा होतो तो त्या बंधाऱ्याच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर आहे तिथल्या उपशाचा. त्यामुळे या शहरांसाठी स्वतंत्र पाईपलाईन उजनीवरून व्हावी.
शंभर टक्के कायमस्वरूपी पाण्याचा जो विषय आहे, मी माझा दौरा ती मंगळवेढ्यातली जी पस्तीस दुष्काळग्रस्त गाव आहेत तिथून सुरू केला होता. त्यांची उपसा सिंचन जी योजना होती ती कागदोपत्री होती, ती आदरणीय शिंदेसाहेब आणि भालके साहेबांनी त्याला ती मान्यता दिलेली पण ती मिळाली नव्हती. पण जो तो दौरा झाला, मी विधानसभेत आवाज उचलला आणि विरोधी पक्षाचे एकंदरीत दबाव तंत्र कदाचित त्याचा फायदा होऊन ती उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली. तसंच काल चार तास लाईट, दोन तासच लाईट मिळत होते, आता ते चार तास मिळायला लागले, सहा तास, चार तासाचे सहा तास कालपासून झाले, कारण का आपण तो पाठपुरावा देखील केला. पण नक्की तुमचं बरोबर आहे की एक कायमस्वरूपी इथे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटला पाहिजे, सुटला पाहिजे. आणि उन्हाळा, तीव्र उन्हाळा व्हायच्या आधी उजनीचं नियोजन पण त्या ठिकाणी नीट झालं पाहिजे. दर तीन महिन्याला उजनीचं जे आवर्तन आहे त्याची मीटिंग होत असते विधानसभेत किंवा मंत्रालयात आणि सगळे जिल्ह्याचे जेवढे आमदार आहेत त्यांना आमंत्रित केलं जातं. ही प्रथा कॉंग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस होती, महाविकास आघाडीच्या वेळेस होती, पण आता ती खंडित पड पाडली बी जे पीने आणि ती प्रथा नाहीच आहे आणि म्हणून त्या उजनीच्या मीटिंगला कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि म्हणून तुम्हाला आज नियोजनाअभावी लोकांना पाणी मिळत
उमेदवार
वंचितनं
मागील मागील दोन्ही
उमेदवार
उमेदवार दिलेला आहे
लोक
प्रणिती उमेदवार
ताई.
मागील दोन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये इथल्या स्थानिक लोकांनी केवळ स्थानिक भाजपच्या नेत्यांकडे, लोकप्रतिनिधींकडे पाहून भाजपला मतदान केलं होतं आणि त्यानंतर इथल्या निवडून गेलेल्या खासदारांनी दुर्लक्ष केलं अशी एक भावना आहे.
प्रणितीताई
तर आपण सर्वसामान्य जनतेला काय सांगाल?
नाही. शंभर टक्के तो रोष दिसतोय. ज्यांना विश्वासाने मतदान केलं, ज्या लोकांनी लोकशाहीत लोकप्रतिनिधी लोकांकडून मतदान घेतो आणि मग त्याच लोकांचा अपमान ह्या पद्धतीत करत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा पाप काय असू शकतो लोकशाही.
ताई,
गेल्या
उमेदवार प्रण
सोलापुरात सोलापुरात नरेंद्र मोदींनी ती
वेळेस वंचितचा फटका आपल्याला बसला होता.
त्यांचा घेऊया.
उमेदवार प्रणितीताई शिंदे आहेत आणि प्रश्न मात्र सुशीलकुमार शिंदे साहेबांना विचारले जातात. किंबहुना शिंदे साहेबांचं योगदान सोलापूर विकासात सिंहाचा वाटा आहे, तरी सुद्धा त्यांना प्रश्न उपस्थित केला जातो. याकडे आपण कसं बघता? हा ट्रॅक का अडवला?
मी तेच मी त्यांनाच मी त्यांना त्याच वेळेस म्हणाली, उमेदवार मी आहे, माझ्याशी लढा. पण ते कदाचित त्यांना काही पॉईंट्स मिळत नाही आहेत आणि कामच त्या लोकांनी केलं नाही आहे. ऑफकोर्स सोलापूरला, पूर्ण सोलापूरला माहिती आहे की शिंदे साहेबांचा संघर्ष काय, शिंदे साहेबांनी किती काम केलं आहे. साधी विमानसेवा पण हे लोक सुरू करू शकले नाही चिमणी पाडून. त्या गोष्टीची खंत वाटते. सत्ता त्यांची, पंतप्रधान त्यांचे, सगळे मंत्री त्यांचे, एवढे थाटामाटात सत्तेत आले पण एक सुद्धा सोलापूरसाठी काही देऊ शकले नाही. हे सोलापूरचं दुर्दैव आहे. ज्या लोकांनी विश्वासाने त्यांना मतदान केलं त्या लोकांचा वापर करून आज जेव्हा त्या लोकांना त्यांची गरज आहे तेव्हा त्यांच्यासोबत मात्र उभे राहत नाही आहे.
ताई मोदी
ते गेल्या वेळेस वंचितचा फटका आपल्याला बसला होता उमेदवारीचा, यावेळेस वंचितनं उमेदवारी दिली, आता एम I am देखील उमेदवारी देण्यात तयार आहे, कसं बघताय याच्याकडे?
ही लढाई जी आहे ती लोकशाही वाचवण्यासाठी लढाई आहे. बी जे पीचे काही खासदार ऑन रेकॉर्ड काल म्हणाले की आम्हाला संविधान बदलायचं आहे, या गोष्टीचा आपण निषेध करत आहोत आणि आज महाविकास आघाडी खंबीरपणे भाजपच्या विरोधात आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि संविधान जसंच्या तसं ठेवण्यासाठी आम्ही लढाई लढतोय. भाजप आमचा एकमेव शत्रू आहे.
ताई पंढर
उमेदवारी अर्ज भरण्याचा मुहूर्त काय आहे का असा?
लवकरच मी तुम्हाला कळवेन.
सोलापुरात सोलापुरामध्ये रेनगरच्या गृहनिर्माण संस्थेचं मोदींनी लोकार्पण केलं. त्याच वेळेला सोलापूरपासून साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या पंढरपूरमध्ये दोन हजार घराचा प्रकल्प त्याच योजनेखालचा अपुरा आणि पडून आहे. एका वेळेला सुरू झालेली दोन्ही कामं आहेत. इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज दोन हजार लोक घरापासून वंचित राहिलेले आहेत. याबाबत काय सांगाल?
नाही, अनेक प्रश्न आहे घरात घराचे. जसं रमाईचा पण प्रश्न आहे की गावठाणमध्ये त्यांना मंजुरी मिळत नाही आहे. म्हणजे योजना म्हणतात आहेत पण अटी त्रुटी एवढ्या कडक असतात की त्या योजनेत कसं बसायचं नाही हे सरकारचं कट कारस्थान आहे. समोरून एक योजना देतात पण मागून डबल पैसे घेऊन जातात. अशा ह्यांच्या सगळ्या योजना ह्या फक्त कागदोपत्री आहेत. रेनगरची सुरुवातीची बीडी कामगारांची योजना पण मनमोहन सिंगांनी या ठिकाणी त्याला मंजुरी दिलेली ती योजना कॉंग्रेस पक्षाचीच आहे, कामगारांना, बीडी कामगारांना आणि यंत्रमाग कामगारांना. आज मार्क्सवादी कॉंग्रेस पक्ष देखील आमच्यासोबत आहे. ह्याच्यापेक्षा मोठी पावती काय असू शकते महाविकास आघाडीसाठी?
त्या तुमचे विरोधी उमेदवार आहेत, ते म्हणतात सहा महिन्यात आम्ही विमान अ, उड्डाण करू. अ, अनेक प्रकारच्या
अहो सहा महिने झाले ना, अजून त्यांचं विमान टेक ऑफ लँडिंग होतच आहे. अजून किती आश्वासन देणार आहेत पंतप्रधान?
पंढरपूरची अ, प्रधान अ, प्रधान आवास योजना आहे, तिथं लाभार्थी मिळत नाही. पंतप्रधान आवास योजना आहे, त्याला अजून लाभार्थी मिळत नाहीत, रखडलेले आहे, काम अपूर्ण
कामच अपूर्ण आहे.
राभा लाभार्थी खूप आहेत, लाभार्थी खूप आहेत, पण त्यांना ती योजना लागू होत नाहीये.
आहे. हां हां.
बघा, तुम्हाला बरोबर ती टॅली कळेल. आणि तिसरा महत्वाचा निर्णय सुप्रीम कोर्टने त्यांच्या विरोधात दिला काल परवा, ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटचा. निवडणूक आयोगावर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट म्हणजे तुमचं मशीन, आणि आता तिथे आपचा मेहर त्या ठिकाणी बसला. दुसरा दणका जो त्यांना सुप्रीम कोर्टचा मिळाला इलेक्टोरल बॉन्डचा, इलेक्ट्रॉल बॉन्डचा एसबीआय वर पण ताशवले की एका दिवसात तुम्ही ते करा. हे सगळं आपल्या समोर आहे. ज्या दिवशी ज्या कंपनीवर रेट